मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहिलो आहे कोबी 25 शहनशाह जमादार यांचा हा प्लॉट आहे. उदगाव जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा Kolhapur यांचा हा ऊसातील आंतरपीकचा हा कोबीचा प्लॉट आहे. कोबी लावून ऊसाची कांडी लावलेली आहे. तर इंटरक्रॉपसाठी किंवा आंतरपीकसाठी चांगला आहे. आज तारीख आहे 19 जानेवारी 2023चा. पुन्हा ऊसातला प्लॉट पाहिलेला आहे. कमी खर्च, कमी ह्याच्यामध्ये कमी उत्पन्नात आलेला हा पीक आहे. जबरदस्त उत्पादन क्षमता, किलो 1.25 किलोचा गड्डा साईज हा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला अजून मी जवळून दाखवतो. खूप छान हा पूर्ण प्लॉटचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. जबरदस्त.
जरा पहिल्या वर्षी कुजत होतो, जरा सहनशीलता घ्यायला पाहिजे. तर काय तर आपला.
हे शेतकरी मित्र ऊसात आंतरपीक कोबी 25 प्लॉट एकदम एकदम पुटापुटावर एक एक गड्डे लावलेले आहेत. एका ह्याच्यावर 3 लाईन आहेत बेडवर, हे पाहू शकता. 60-70 दिवसाचं व्हरायटी आहे. आज मार्केट 18 रुपये किलोनं जयसिंगपूर मार्केटला जात आहे. खूप छान जबरदस्त आहे. नामधारी कोबी NS 25.